Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण श्री ढेकणे महाराज यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ढेकणे महाराजांचा जन्म तीन जुलै एकोणावीसशे सत्तावीस. आई वडील रमाबाई यशवंतराव, गुरु परमपूज्य लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज व श्री गुळवणी महाराज. विशेष परमपूज्य लोकनाथ तीर्थ ट्रस्टची स्थापना. दत्त महाराज कवीश्वरानंतरचे वासुदेव निवासचे प्रमुख विश्वस्त. वेद, उपनिषदे, पुराणे, अन्य धर्मग्रंथांचा अभ्यास करणाऱ्या व्यक्तीपुढे योगी संन्यास प्राप्त होतात. या योग्यांच्या अध्यापना अध्यासन केंद्राचा हळूहळू विस्तार होत जाऊन त्यांचेच पुढे योगपीठात रूपांतर होत होते. ही सर्व त्या परमेश्वराचीच कृपा होय. ईश्वराच्याच इच्छा व आशीर्वादाने योगी पीठाधीश होत असतात. परमपूज्य गुळवणी महाराज हे असेच महान योगी दत्त संप्रदायातील अधिकारी व्यक्ती होत. त्यांची स्वतःची साधना उच्च कोटीची होती. त्यांनी अनेकांना गुरुमंत्र दिला. हिंदू धर्म व भारतीय तत्त्वज्ञान यांचे योग्यतेप्रमाणे ज्ञान दिले. अनेक प्रज्ञावंत शिष्य निर्माण केले. स्वतःच्या गुरुच्या नावे वासुदेव निवास हा आश्रम बांधला. योग व भक्ती यांचे चिरंजीव पीठ तयार झाले. हे पीठ गुळवणी महाराज धर्मशास्त्राप्रमाणे चालवीत. ते निजधामास गेल्यानंतर पूज्य दत्त महाराज कवीश्वर पीठारूढ आरूढ झाले. त्यांच्या विद्वत्तेस सारा संप्रदाय प्रभावित झाला. त्यानंतर या पीठाचा भार त्यांनी आपल्यानंतर आपणच निवडलेल्या काका महाराजांच्यावर सोपविला. योगसाधना करणारे, भारतीय तत्त्वज्ञानाचा अभ्यास असलेले गुळवणी महाराज व कवीश्वर महाराज यांच्या सानिध्यात असलेले गोदावरी काठचे हे नररत्न या पीठावर विराजमान झाले. सत्यशील, धर्मपरायण अशा ढेकणे कुटुंबात काका महाराजांचा जन्म झाला. परमपूज्य नारायण काकांचे वडील शाळा मास्तर होते. ते धर्मपरायण तर होतेच, पण कवी कवीही होते. महाराष्ट्रातील प्रसिद्ध रविकिरण मंडळाचे ते सदस्य होते. उत्तम बासरी वादक होते. रोज शिवमंदिरात जाऊन ते शिवप्रभूंचे दर्शन घेत असत. एकदा एका साधूने त्यांच्या हातात पेढा दिला आणि सांगितले की मी तुझ्या पोटी जन्माला येणार आहे. नंतर सत्वशील, धार्मिक व श्रद्धाळू अशा रमामातेच्या पोटी काका महाराजांचा जन्म झाला. मातृप्रेमी नारायण काका मातेच्या सानिध्यात वाढू लागले. ते फार एकांतप्रिय होते. आईची पूजा, पठण, सणवार, व्रते या सर्वांचा नारायणाच्या बालमनी बालमनावर परिणाम होत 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 होता. हळूहळू नारायण मातेबरोबर पठण, पूजा, भजन यात भाग घेऊ लागला. आवाज गोड होता. आईने मुलाला प्रेमाने सर्व शिकविले. आई काय करते, घरात काय आहे, काय नाही याच्याकडे त्यांचे लक्ष असे. चतुर व समंजस मूल सर्वांनाच प्रिय असते.
हे ढेकणे कुटुंब पुण्यात राहत होते. त्यांचे शिक्षण प्रसिद्ध नुम नुमवी शाळेत झाले. तेथे योगीराज गुळवणी महाराज ड्रॉइंग शिकवत असत. वळण वळणदार अक्षर, उत्तम ड्रॉइंग आणि नेमस्त स्वभाव यामुळे ते गुळवणी महाराजांचे लाडके शिष्य बनले. हा योग भगवंतांनी जुळवून आणला. आपला गोड आवाज, बासरीवादन व अभ्यासात हुशार असा हा विद्यार्थी शाळेत व वर्गात प्रिय होता. कुशाग्र बुद्धी व बहुश्रुतता यांचा मिलाप झाला. नारायण सर्व तुकड्यात पहिला येऊ लागला. मॅट्रिकच्या वर्गात असताना ते आजारी पडले. गुळवणी महाराज व इतर शिक्षक घरी जाऊन चौ चौकशी करत असत. अशा परिस्थितीत परीक्षा देऊन नारायण पहिल्या श्रेणीत उत्तीर्ण झाला. यथावकाश त्यांनी पुणे विद्यापीठाची इंजिनिअरिंगची पदवी संपादन केली व कलकत्ता विद्यापीठातून एम. ए. ही झाले. आई-वडिलांना फार आनंद झाला. नाशिकला महाराष्ट्र इंजिनिअरिंग रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये रिसर्च करू लागले. बरीच वर्षे ते नाशिकला स्थायिक झाले. काका महाराजांना रिच रिसर्चसाठी पारितोषिके मिळाली. पुढे अधीक्षक अभियंता म्हणून मुंबई व इतरत्र उत्तम कामगिरी केली. हा निरीच्छ मुलगा विवाहविषयात अजिबात रुची दाखवत नसे. आई-वडिलांच्या हळूहळू ते लक्षात आले की आपला मुलगा विवाहबद्ध होणार नाही. हे लक्षात आल्यावर त्यांना त्यात अडकावायचे नाही असे ठरवले. दत्तभक्ती व साधना यात ते जास्त रमू लागले. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती यांच्या प्रश्नावलीतून त्यांना मार्गदर्शन मिळाले. गुळवणी महाराज पण त्यांना मार्गदर्शन करीत असत. परमपूज्य गुळवणी महाराजांनी त्यांच्यात योगमार्गाची आवड निर्माण केली. काका महाराज त्यांच्याकडे योगासने शिकत असत.